मित्रांनो स्वतःचा परिचय देत असताना किंवा सेल्फ इंट्रोडक्शन देत असताना तुम्ही ही वाक्य वापरू शकता माझं नाव रोहित आहे माय नेम इज रोहित मी पुण्यात राहतो आय लिव्ह इन पुणे मी पंचवीस वर्षाचा आहे आय एम ट्वेंटी फाय इयर्स ओल्ड मी सध्या शिक्षण घेत आहे आय एम करंटली स्टडींग मी इंग्रजी शिकत आहे आय एम लर्निंग इंग्लिश माझे आवडते विषय गणित आणि विज्ञान आहेत माय फेवरेट सब्जेक्ट्स आर मॅथमॅटिक्स अँड सायन्स माझे छंद वाचन आणि क्रिकेट खेळणे आहे माय हॉबीज आर रिडिंग अँड प्लेईंग क्रिकेट माझे कुटुंब चार सदस्याचे आहे माय फॅमिली हॅज फोर मेंबर्स माझे वडील शिक्षक आहेत आणि आई गृहिणी माय फादर इज अ टीचर अँड माय मदर इज अ होम मेकर मी एक मेहनती आणि जिद्दी व्यक्ती आहे आय एम हार्डवर्किंग अँड डिटरमाइन पर्सन मला नवीन भाषा शिकायला आवडतात आय लव्ह लर्निंग न्यू लँग्वेजेस माझे स्वप्न एक यशस्वी व्यक्ती होण्याचे आहे माय ड्रीम इज टू बिकम ए सक्सेसफुल पर्सन माझी आवडती व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे माय फेवरेट पर्सनॅलिटी इज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माझा आवड माझा आवडता खेळ फुटबॉल आहे माय फेवरेट स्पोर्ट इज फुटबॉल माझे इंग्रजी सुधारण्याचा मी प्रयत्न करत आहे आय एम ट्राइंग टू इम्प्रूव माय इंग्लिश तुमच्याशी बोलून मला आनंद झाला आय एम हॅपी टू टॉक टू यू धन्यवाद तुम्ही माझी ओळख ऐकली यासाठी मी आभारी आहे थँक यू आय एम ग्रेटफुल दॅट यू लिसन टू माय इंट्रोडक्शन माझा जन्म महाराष्ट्रात झाला आय वॉज बॉर्न इन महाराष्ट्रा मी रोज सकाळी लवकर उठतो आय वेकअप अर्ली इन द मॉर्निंग माझी आवडती जागा समुद्र किनारा आहे माय फेवरेट प्लेस इज द बीच मला लोकांना मदत करायला आवडते आय लव्ह हेल्पिंग पीपल मी नवीन कौशल्य शिकण्याचा प्रयत्न करतो आय ट्राय टू लर्न न्यू स्किल्स मला प्रवास करायला खूप आवडतो आय लव्ह टू ट्रॅव्हल मी स्वतःवर विश्वास ठेवतो आय बिलीव्ह इन माय सेल्फ माझा आवडता सण दिवाळी आहे माय फेवरेट फेस्टिवल इज दिवाळी माझ्या घराजवळ एक सुंदर बाग आहे देर इज अ ब्युटिफुल गार्डन नियर माय हाऊस माझा आवडता लेखक विल्यम शेक्सपियर आहे माय फेवरेट रायटर इज विल्यम शेक्सपियर मी दररोज व्यायाम करतो आय एक्सरसाइज डेली माझी आवडती फळे आंबा आणि सफरचंद आहे माय फेवरेट फ्रूट्स आर मँगो अँड ऍपल मी भविष्यात एक चांगला वक्ता बनू इच्छितो आय वॉन्ट टू बिकम अ ग्रेट स्पीकर इन द फ्युचर माझी शाळा खूप चांगली आहे माय स्कूल इज व्हेरी गुड मी माझा आवडता चित्रपट थ्री इडियट्स आहे माय फेवरेट मूवी इज थ्री इडियट्स माझे ध्येय समाजासाठी काहीतरी चांगले करण्याचे आहे माय गोल इज टू डू समथिंग गुड फॉर सोसायटी तर मित्रांनो हे काही वाक्य होती जेव्हा तुम्ही स्वतःचा परिचय देत असाल तेव्हा तुम्ही थोडाफार बदल करून ही वाक्य वापरू शकता आजच्यासाठी एवढंच परत भेटूया या पुढील व्हिडिओमध्ये धन्यवाद